नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम सर्व बैलगाडा प्रेमींना आपल्या चॅनलतर्फे गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या ओपनच्या लिंब मैदानात दशम हिंदकेसरी येणार की नाही हीच अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानात असतो, कोणत्या गटात पळतो, कोणत्या सेमीत पळतो, त्याच्याबद्दलच्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर लिंब मैदानात येणार की नाही? तर मित्रांनो, आज बकासूर येणार नाही, मग बकासूर कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, मला वाटतं डायरेक्ट 1 तारखेच्या 3 लाखाच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर एका टॉप पायऱ्यामध्ये आपल्या दिसेल. पायऱ्याबद्दल अजून काही अपडेट नाही, पण नक्कीच मामा मोठं मैदान आहे, त्याच्यामुळं मोठं नियोजन करतील. पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान 3 लाखाचं मैदान आपल्या भेटीस येत आहे. त्या मैदानात बकासूर 100% पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.